आता बातमी आहे देशमुख आणि फडणवीस यांच्या वादाची. या वादात आता समित कदम नावाच्या व्यक्तीची एंट्री झालेली आहे. 3 वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी समित कदम नावाच्या व्यक्तीला माझ्याकडे पाठवल्याचं देशमुख यांचं म्हणणं आहे. अजित पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करा असं प्रतिज्ञापत्र समितच्याच हातानं पाठवलं, त्याचा पुनरुच्चार देशमुख यांनी यावेळी केलेला आहे. फडणवीस आणि समित यांचे एकत्र फोटो दाखवत समित हा फडणवीस यांचा अत्यंत जवळचा माणूस असल्याचा दावा सुद्धा देशमुख यांनी केलेला आहे.
देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे 5-6दा पाठवलं. एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे आणि देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील. त्यांचे अतिशय घरगुती संबंध.
तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यावर गृहमंत्री पदाच्या काळात दबाव निर्माण केला असे म्हणता, तुमच्या घरी येऊन तुम्हाला काही बाबी झाल्या असं सांगता. शेवटी 2.5 वर्षानंतर या प्रकारचे राजकारण करून शेवटी यांनी कन्फ्युजन तयार करणं आणि त्या ठिकाणी जनतेला कन्फ्यूज करून राजकारण, दिवसभर राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचा विकासाचा विचार केला पाहिजे. आणि देवेंद्रजीबद्दल काल समित कदमनी सांगितलं आहे आणि पूर्ण खुलासा केला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.